सर्वांना नमस्कार. मार्कंडे एज्युकेशनमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया MHT-CET हे एक्झाम पेपर कशा प्रकारे असते ऑनलाईनमध्ये. या प्रकारचे क्वेश्चन असतात व आपल्याला चार आन्सर असतात. या चार आन्सरपैकी आपल्याला एक राईट आन्सर घ्यायचा असते, सेव्ह व नेक्स्ट करायचं असतं. ज्यावेळेस आपण क्वेश्चन पूर्ण सविस्तर वाचन केल्यानंतर आपल्याला काही सेकंदामध्ये आपल्याला राईट आन्सर क्लिक करावा लागतो. ज्यावेळेस आपण राईट आन्सर क्लिक केलं पुढचे आणि सेव्ह केल्यानंतर पुढचं प्रोसेस येत राहतो. आपल्याला एवढंच भान ठेवावं लागेल की आपल्याला दिलेल्या वेळेमध्येच आपले क्वेश्चन पूर्ण संपले पाहिजेत व आपले क्वेश्चन आन्सर राईट करण्याची क्षमता हे गुणवत्ता आपल्या अंगी असली पाहिजे. ज्यावेळेस आपले हा कर्सर असला वेळेवर जर आपल्याला प्रॅक्टिस जर नाही मिळाल्याअभावी आज हजारो विद्यार्थी संगणक माहिती नसल्याअभावी केवळ त्यांची प्रॅक्टिस नसल्याअभावी म्हणले तरी चालेल, असे नसल्याअभावी आज हजारो विद्यार्थी स्पर्धा परीक्षेपासून वंचित राहत आहेत. ज्या विद्यार्थ्यांना असे या प्रकारचे एक्झाम सराव देत असतील, द्यायची असेल, त्यांनी लवकरात लवकर संपर्क साधून आमच्या कार्यालयाशी संपर्क साधावा व आपले एक्झाम पेपर सराव करून आपल्या मुख्य परीक्षेसाठी देण्यासाठी तयारी करावी. धन्यवाद.